विश्वाला शांतीचे संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजन प्रतिपालक हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्री ज्योतिबा फुले, माता रमाई, माता जिजाई, सर्व महापुरुषांना त्रिवार कोटी कोटी प्रणाम. आज नाशिक शहरामध्ये केंद्रीय राज्य कार्यकारणी बैठक हा उत्साह सोहळा पार पडत आहे. या कार्यक्रमाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेबजी कटारे यांचं नाशिक युवा आघाडीच्या वतीने हार्दिक स्वागत. या धम्ममंचावरील उपस्थित सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी व पूर्ण भारतातून आलेले सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांचंही नाशिक नगरीत हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा आज गल्ली ते दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे आणि आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा जो झंझावात आहे हा आज गावोगावी होत आहे. आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची खरी गरज लोकांना भासत आहे, म्हणून कोविडसारख्या या कालावधीमध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये बराचसा आपला लोकांचा सहभाग झालेला आहे. कारण की या कोविडच्या महा कालावधीमध्ये कोणताच पक्ष किंवा कोणतीही संघटना यांनी सहकार्य केलं नसून हे सगळे घरात बसले होते, परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष असा हा पक्ष आहे की तो पक्ष आज रस्त्यावरती उतरून त्यांनी सगळ्या गोरगरिबांच्या सुखसोयी हे करून दिलेल्या आहे. आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा आज गरिबांचा पक्ष असून जो वंचित घटक आहे तो वंचित घटकाला घेऊन चालणारा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आहे. आज जर आपल्याला जर दिल्लीचा दरवाजा जर ठकठकायचा असेल तर त्यासाठी आपल्याला गावोगावी गाव तिथे शाखा ही राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची संघटना सगळ्यांनी अवलंबलेली पाहिजे. म्हणून गावोगावी आपला वार्ड प्रत्येक ठिकाणी आपला जो वार्ड आहे तो वार्ड बांधणं हा प्रत्येक पदाधिकाऱ्याची सर्वात प्रथम ही एक गरज आहे आणि ती सर्वांनी केली पाहिजे. ज्या ठिकाणी तुम्ही जर प्रत्येक ठिकाणचे एक बूथ जर निर्माण केला त्या बूथपासून तुमचे पदाधिकाऱ्याची इमेज किती असते किती नाही याच्यावरती सगळं डिपेंड असतं. म्हणून तुम्ही प्रत्येक एरियामध्ये गाव तिथे शाखा, प्रत्येक वार्ड तिथे शाखा, हे जर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं धोरण जर अवलंबन केलं तर तुम्ही आज जनसंपर्कामध्ये तुमचा जेवढा जनसंपर्क वाढेल, वार्डामध्ये तुम्ही जेवढे सहभागी होणार, तेवढ्या लोकांच्या तुम्ही सुविधा पूर्ण करणार. कारण त्या ठिकाणी तुम्ही गेल्याशिवाय तुम्हाला लोकांना राष्ट्रीय रिपब्लिक पक्ष काय आहे हे समजणार नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी आज जनसंपर्क वाढवून प्रत्येक वार्डात प्रत्येक लोकांपर्यंत तुम्ही जाणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जोपर्यंत जात नाही तोपर्यंत राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा लोकांना समजत नाही. म्हणून तुम्ही जर गेले तेव्हाच आपण हा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपला पुढे जाणार आहे. कारण तुमच्या सहकार्याने हा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आज दिल्ली पण हादरणार आहे. एक ना एक दिवस हा येणार आहे की राष्ट्रीय रिपब्लिकन दिल्लीमध्ये आज जरूर आपला हादरवणार आहे. तरी सगळ्यांना माझी एवढंच विनंती आहे की सगळ्यांनी समाजकार्यामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये सहभाग करून सगळ्यांनी लोकजागरण करून लोकांच्या गरजा करून गाव तिथे शाखा बूथ निर्माण करून तालुका वाईज निर्माण करून आणि प्रत्येक ठिकाणी कमिटी निर्माण करून परत आघाडी निर्माण करून वार्ड वाईज, प्रभाग वाईज, तालुका वाईज, कारण ज्या आघाड्या आहेत त्या आघाड्याच्या निर्माण केल्याशिवाय तुम्ही तुमचं प्रभुत्व हे निर्माण होणार नाही. आणि नाशिक शहर तसेच नाशिक युवक आघाडी हा नाशिक जिल्ह्यामध्ये संपूर्ण कार्यरत आहे आणि काम करत आहे. तसेच त्याचप्रमाणे आपणही सर्व काम करणार असं मी ग्वाही घेतो. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम.